टाकळीभान प्रतिनिधी. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दल आणि श्रीरामपूर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या स्पर्धेत पोलीस कर्मचारी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. ही मॅरेथॉन स्पर्धा सकाळी आठ वाजता पोलीस स्टेशन समोरील चौखुल्यावरून सुरू झाली. वाडगाव रोड, साईबाबा मंदिर मार्गे परत स्टँडपर्यंत हा मॅरेथॉन ट्रॅक ठरविण्यात आला होता. स्पर्धेत शालेय विद्यार्थी, पत्रकार आणि ग्रामस्थही सहभागी झाले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर आणि पोलीस निरीक्षक अरुण धनवडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. या प्रसंगी राजेंद्र कोकणे, प्रा जयकर मगर, बापूसाहेब शिंदे, सुरेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पोलीस विभागातील अनिल डवले, A S I Babar, head constable Bardai, Dokane, Kachare, Ware, Garje, Birdawade, Nagle आणि बाबा सय्यद यांनी सहभाग नोंदविला. अशा उपक्रमांमधून समाजात एकता, शिस्त आणि आरोग्याचा संदेश दिला जात असल्याचे आयोजकांनी सांगितले. JTV Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप बोडखे.
जाहिरात JTV Marathi News चॅनलकडून पत्रकार व प्रतिनिधी नियुक्तीसाठी आहे. या जाहिरातीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा व तालुका स्तरावर प्रतिनिधी नेमण्यात येणार आहेत. खाली त्याचे महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत.
संस्था J T V Marathi news channel. संपर्क व्यक्ती संपादक चंद्रभान जोरवेकर. संपर्क क्रमांक eight nine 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 three double seven five two four किंवा eight zero double five two five double zero one seven. समय सकाळी सात ते नऊ आणि सायंकाळी सहा ते नऊ. कामाचं ठिकाण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व त्यातील काही तालुके.
आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड दोन्ही बाजूंची प्रत, बायोडेटा, पासपोर्ट साईज फोटो, वर्तणुकीचा दाखला.
पात्रता निकष: पत्रकारितेचा अनुभव असल्यास प्राधान्य किंवा पत्रकारितेचे शिक्षण किंवा कोर्स किंवा कुठलीही ग्रॅज्युएशन पदवी.
महत्त्व. उपलब्ध संधी. महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यांमध्ये प्रतिनिधी नेमण्याची योजना आहे. यामध्ये नाशिक, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, जालना, जळगाव, नंदुरबार आणि इतर सर्व प्रमुख जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यातील बहुतेक तालुक्यांसाठी स्वतंत्र प्रतिनिधी नेमण्यात येतील.
उद्देश: या उपक्रमाचा उद्देश म्हणजे जे टी व्ही मराठी न्यूज चॅनलला स्थानिक स्तरावर मजबूत पत्रकारितेचे जाळे उभे करणे. इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या वेळेत संपर्क साधून अर्ज सादर करावा.